हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय गुढीपाडव्यासाठी साखरेची गाठी माळा. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी झालेली आहे जाळीदार. तर लगेच बनवायला घेऊया, खूप कमी वेळामध्ये होते, एक 5 मिनिटामध्ये. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर सर्वात आधी तूप किंवा तेल लावून घ्या एका डिशला, याच्यावर आपण नंतर तो गुढीची माळा बनवणार आहोत. आता बघा साखर घेतली आहे, तर एक वाटी साखर घेतलेली आहे. तर एका वाटीला आपण अर्धा वाटी पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्याच्या नंतर त्याचा पाक एकदम आपल्याला घट्टसर 2 तारी बनवायचा आहे. जसं आपण एक तारी बनवतो त्याच्यापेक्षा घट्टसर बनवणार आहोत. तर त्याला सतत थोडं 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 हलवत राहायचं आहे आपल्याला. एकदम पांढरी शुभ्र अशी, आणि तुम्हाला जशी हवी आहे तशी बनवू शकता तुम्ही. जसं की थोडंसं जाळीदार त्याच्यामध्ये होल असतात किंवा अशी एकदम गोल बताशासारखी तशी पण बनवता येते. त्याच्यासाठी थोडासा पाक लवकर आपल्याला गॅसवरनं काढून घ्यायचा आहे. आणि थोडासा तुम्हाला जाळीदार हवा असेल तर तो एकदम थोडासा घट्टसर करायचा आहे. मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे तुम्ही बघा आणि करा. तर बघा आता पाक झाला आहे का बघूया आपण. तर पाक थोडासा व्हायचा बाकी आहे, एक तारी झालेला आहे. याच्यापेक्षा अजून थोडासा घट्टसर हवा आहे आपल्याला. आणि पातेल्याला बाजूला थोडंसं असं साखर लागते आणि ती अशी एकदम पांढरी पांढरी दिसते, तर तेव्हा आपण समजायचं पाक होत आलाय. तर आपला पाक आता होत आलाय बघा, आणि वरती पण एकदम फेसवर झाज दिसत आहे एकदम. तर तेव्हा आपल्याला समजायचं की पाक होत आलेला आहे आपला. तर बघा आता काढून बघूया, त्याची अशी गोळी झाली म्हणजे असा की लगे आपलं झालेलं आहे. आता ही गोळी झाली म्हणजे एकदम परफेक्ट असा गोल अशा आकाराच्या गाठी होणार, आणि त्यापेक्षा थोडंसं अजून शिजवलं तर जाळीदार होणार. आता थोडंसं शिजून घेते बघा मी. आता गॅस बंद करूया, झालाय पाक व्यवस्थित. आणि लगेचच्या लगेच पटापट टाकायचं आहे, नाहीतर तो घट्ट होतो आणि परत त्याची जाम अशी साखर बनून पातेल्यामध्येच बसते बघा. तर एकदम छान असा जाळीदार झालेले आहे बघा. तर पटापट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी एक कॉटनचा धागा ठेवलेला आहे, जाडसर जो धागा मिळतो तो ठेवायचा आहे. माझ्याकडे नव्हता, मी मोठासा 2-3 पदरं करून एक धागा ठेवलेला आहे. तर बघा एकदम छान असा, आणि एक 5 मिनिटामध्येच तयार होतो, 2 ते 5च मिनटं लागतात. आता 2 मिनिटाच्या नंतर त्याला आपल्याला काढून बघायचं आहे, आणि एवढं गरम असतं त्याचा आवाज पण येतो बघा. तर आता आपण काढून बघूया. बघा लगेच निघतो, चिटकत पण नाही. तर अशा प्रकारे आपल्या गुढीपाडव्यासाठी घरीच यावेळेस तुम्ही गाठीमाळा बनवून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.